आनंद सागर पब्लिक स्कूलची स्कूल बस पुराच्या पाण्यात वाहून जाता जाता राहिली. स्कूल बस पुराच्या पाण्यात घातल्यामुळे पंधरा ते वीस विद्यार्थ्यांचा जीव जाणीवपूर्वक धोक्यात घातला. जायगव्हाण ते कवठे महांकाळ मार्गावर जायगव्हाण गावच्या हद्दीत असणाऱ्या ओढ्या पात्राला पावसामुळे पाणी आलेले असून पूर्णपणे रस्ता बंद झालेला आहे. ओढा पात्राला मोठे पाणी आलेले असताना देखील आनंदसागर पब्लिक स्कूल शाळेच्या गाडी चालकाने पुराच्या पाण्यात गाडी घालून सुमारे पंधरा ते सोळा विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घातला होता. या विद्यार्थ्यांना दैवी आशीर्वाद म्हणून पुराच्या पाण्यातून गाडी व्यवस्थितरित्या बाहेर आली. पाण्याचा वेग प्रचंड होता, गाडी पाण्यात खेचली जात होती. अशा परिस्थितीतून गाडी चालकाने जाणीवपूर्वक पुराच्या पाण्यात गाडी घालून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घातल्याचे प्रकरण उघडकीस आल्यामुळे खळबळ माजले आहे. आनंदसागर शाळा कुच्ची गावच्या हद्दीत बेकायदेशीरपणे आजही सुरू असल्याचे उघडकीस आले आहे. कुच्ची गावच्या हद्दीतून आनंदसागर शाळेची विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी स्कूल बस वडगाव, जायगव्हाण, मळणगाव, बोरगाव मार्गे देशिंगला जाते. ही स्कूल बस दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर वडगाव मार्गे जायगव्हाण येथे आली. जायगव्हाण गावच्या हद्दीत असणाऱ्या ओढ्या पात्राला पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी आलेले आहे. समोर ओढा पात्र जोरदार वाहत आहे. हे दिसत असताना देखील आनंदसागर शाळेच्या स्कूल बसवरील चालकाने जाणीवपूर्वक स्कूल बस पुराच्या पाण्यात घातली. गाडी ओढा पात्रातून येत असताना पाण्याचा वेग प्रचंड होता, त्यामुळे गाडी पाण्याच्या बाजूने खेचली जात होती. तरी देखील गाडी चालकाने कशाचीही फिकर न करता विद्यार्थ्यांचा जाणीवपूर्वक जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून बस काढण्याचा केलेला प्रयत्न धोकादायक तर होताच, शिवाय गाडीतील पंधरा ते वीस विद्यार्थ्यांच्या जीवाला जाणीवपूर्वक धोक्यात घालण्याचा पराक्रम स्कूल बसवरील चालकाने केला आहे. आनंदसागर पब्लिक स्कूल शाळेच्या संस्थापकांपासून ते गाडीवरील चालकांचा पराक्रम आजही थांबलेला नाही. काही महिन्यांपूर्वी आनंदसागर पब्लिक स्कूलच्या बसचा रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरती बस पलटी होऊन अनेक विद्यार्थी जखमी झाले होते. या बसची कोणतीही कागदपत्रे अथवा परवानगी नव्हती. अशा परिस्थितीमध्ये त्यावेळी संस्थापकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यातून देखील आनंद सागर पब्लिक स्कूल संस्थापक मुजोरी करण्यात थांबलेले नसून आज झालेली घटना अत्यंत धोकादायक होती. दैव बलवत्तर म्हणून शालेय विद्यार्थ्यांना काही झाले नाही. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर खळबळ माजली आहे. या घटनेची दखल संबंधित शासकीय खात्याने घ्यावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. नागरिकांची मागणी रास्त असली तरी कवठे महांकाळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर हे प्रामाणिक अधिकारी आहेत, परंतु त्यांच्याच नेतृत्वाखाली म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेला शिक्षण विभाग बेकायदेशीररित्या शाळा सुरू असताना देखील उघडे डोळे ठेवून पाहतोय. शाळेत शाळाच मूळ बेकायदेशीर असताना शाळा सुरू कशी आहे ह्याची पाहण्याची जबाबदारी शिक्षण विभागाची आहे. परंतु शिक्षण विभागाच्या हप्तेखोरीमुळे, हो हप्तेखोरीमुळे असल्या बेकायदेशीर शाळा आजही सुरू आहेत. त्यासोबत शाळा सुरू आहेतच, परंतु शालेय विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून त्यांचा जीव घेईपर्यंत केलेला पराक्रम आजचा आश्चर्यकारक म्हणावा लागेल. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kotawale, K K Marathi news network.